नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, SM network प्रस्तुत Ichalkaranji news time मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शहापूर पोलीस निरीक्षक यांना निलंबित करा. कोरोची सामाजिक कार्यकर्ता तृप्ती भरत जोशी यांचा आंदोलनास जाहीर पाठिंबा. शहापूर परिसरातील अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराची फिर्याद घेण्यास टाळाटाळ केल्याप्रकरणी पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या निलंबनाची मागणी करत पोलीस ठाण्याच्या दारातच बुधवारी शहापूर समस्त ग्रामस्थ, पीडित कुटुंबियांच्या व विविध सामाजिक संघटना यांच्या वतीने लाक्षणिक उपोषण करण्यात आले. यावेळी आमदार राहुल आव्हाडे स्वतः उपोषणात सहभागी झाले होते. याप्रसंगी माजी आमदार सुरेश हळवणकर यांनी भेटून आपला पाठिंबा दर्शवला होता. तरी विविध स्तरावरून सदर आंदोलनाला पाठिंबा मिळत असून कोरोची सामाजिक कार्यकर्ता तृप्ती भरत जोशी यांनी शहापूरचे माजी नगरसेवक किसन शिंदे यांना भेटून निवेदनाद्वारे कोरोचीकरांच्या वतीने उपोषणाला जाहीर पाठिंबा दर्शविला. येत्या काळात शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्यावर कारवाई न झाल्यास आपण जे आंदोलन करणार त्या आंदोलनास आमचा जाहीर पाठिंबा असून मी कोरोची महिलांसोबत आपल्या आंदोलनास उपस्थित राहू, अशी ग्वाही सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती भरत जोशी यांनी दिली. याप्रसंगी भरत जोशी, तौफिक कोठीवाले, राजेश राठोड, शुभम व्यास, अर्जुन जुवे, गणेश कुंभार, जिशान बागायत आदींसह कोरोची भागातील नागरिक, महिला उपस्थित होते.